नेपाळमध्ये झालेल्या बस अपघातात जळगावमधील पंचवीस जणांचा मृत्यू झाला. यात वरणगाव, तळेगाव इथल्या नागरिकांचा समावेश आहे. वरणगावातील एका कुटुंबात आजी आणि नातूच उरलेत. वरणगावातल्या गणेशनगर भागात संदीप सरोदे यांचे कुटुंबीय तीर्थदर्शनासाठी नेपाळला गेले होते. यात संदीप सरोदे हे पत्नी, मुलगी, भाऊ, वहिनी आणि पुतण्यासह गेले होते. अपघातात संदीप सरोदे, त्यांची पत्नी, मुलगी आणि पुतण्याचा मृत्यू झाला, तर भाऊ आणि वहिनी गंभीर जखमी झाल्या. संदीप सरोदे यांच्या आई आणि मुलगा गेले नव्हते, त्यामुळे कुटुंबात केवळ आजी आणि नातूच राहिले. संदीप सरोदे आणि त्यांची पत्नी पल्लवी सरोदे धार्मिक होते. गेल्याच महिन्यात ते आळंदी ते पंढरपूर पायी वारीला गेले होते. वीटभट्टीचा व्यवसाय करणाऱ्या संदीप सरोदे यांच्या संपूर्ण कुटुंबावरच काळाने घाला घातला. सरोदे कुटुंबातला शुभम हा पुण्याला नोकरीला आहे. संदीप सरोदे यांनी त्यालाही सोबत येण्यासाठी विचारलं होतं, पण सुट्टी न मिळाल्याने त्याला जाता आलं नाही. शुक्रवारी सकाळी शुभमला टीव्हीवर नेपाळमध्ये अपघाताची माहिती मिळाली. टीव्हीवर नेपाळमध्ये अपघाताची माहिती मिळाल्यानंतर त्याला ही बस आपल्या आई वडिलांना नेत असलेली होती हे समजल्यावर मोठा धक्का बसला. देवदर्शनासाठी नेपाळला जळगावमधून जवळपास शंभर लोक गेले होते. अयोध्येत देवदर्शन झाल्यानंतर ते नेपाळला काठमांडूच्या दिशेनं निघाले होते. तेव्हा नदीत बस कोसळली. या बसमधून एक्केचाळीस प्रवासी प्रवास करत होते. त्यापैकी सत्तावीस जणांचा मृत्यू झाला. यातील पंचवीस जण जळगावचे होते, तर सोळा जण जखमी झाले असून त्यांच्यावर काठमांडू इथं उपचार सुरू होते. जळगावात मृतदेह आणल्यात असून आज रात्री अंत्यसंस्कार केले जातील. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या ए एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.